ऐन महाशिवरात्रीच्या दिवशीच मोरगाव काकड येथील श्री निरंजन बाबा संस्थानला कुलूप, भाविक महिलांचा प्रचंड आक्रोश. महिलांचा सकाळी सात वाजल्यापासून ठिय्या. पत्रकार पोहोचताच मंदिराचे दरवाजे खुले झाले. तालुक्यातील बोरगाव काकड येथील श्री निरंजन महाराज देवस्थानला ऐन महाशिवरात्रीच्या दिवशी कुलूप ठोकल्यामुळे त्या ठिकाणी भाविक महिलांची प्रचंड गर्दी जमली होती. त्या महिला प्रचंड आक्रोश करत होत्या, परंतु अध्यक्ष महोदय यांनी देवस्थानला कुलूप ठोकल्यामुळे संपूर्ण तालुक्यात उलटसुलट चर्चेला ऊत आलाय. बुधवारी सकाळपासूनच निरंजन बाबा संस्थानच्या मंदिराला कुलूप ठोकलं होतं. महाशिवरात्री असल्यामुळे भाविक महिलांची पूजा करण्यासाठी सकाळपासूनच मोठी गर्दी जमली होती. दुपारी अडीच ते तीन वाजताच्या सुमारास अध्यक्षांनी देवस्थानच्या मंदिराची चावी पाठवून मंदिर महिलांना पूजेसाठी उघडे करून दिले. या प्रकारामुळे भाविक महिलांनी प्रचंड आनंद व्यक्त केला होता. आज मोठी महाशिवरात्री असताना सुद्धा देवस्थानच्या अध्यक्षांनी मंदिराचं कुलूप उघडलं नव्हतं, त्यामुळे उपस्थित भाविक महिला खूप संतापल्या होत्या. या घटनेमुळे संपूर्ण बार्शी टाकळी आणि संपूर्ण मतदारसंघात खळबळ माजली आहे. देवस्थान ट्रस्टी आणि इतर काही लोकांचा वाद सुरू आहे. त्यामुळे देवस्थानचे अध्यक्ष संजय सुखदेवराव काकड यांनी पंचवीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री दिवशीच्या दिवशी मंदिराला मन रात्रीपासूनच कुलूप ठोकलं होतं, असा महिलांचा आरोप आहे. बुधवारी महाशिवरात्री असल्यानं गावातील सर्व भाविक महिला निरंजन महाराज देवस्थानवर पूजा करण्यासाठी सकाळी सात वाजल्यापासूनच बसूनच दाखल झाल्या होत्या. या ठिकाणी दुपारी अडीच ते तीन वाजेपर्यंत कुणी जबाबदार व्यक्ती आला नव्हता. पिंजरचे ठाणेदार येऊन गेले असल्याचं महिलांनी सांगितले. या घटनेची माहिती दुपारी पत्रकार प्रदीप गावंडे आणि राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सतीश गावंडे यांना मिळताच ते पोहोचल्यावर मोरगाव काकडे इथं पोहोचले. तिथं पोहोचल्यावर गावंडे यांनी मंदिराच्या आणि भाविकांच्या महिलांचं चित्रीकरण करून त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. मंदिराच्या ठिकाणी पत्रकार आल्याची माहिती मिळताच अध्यक्ष महोदयांनी एका कर्मचाऱ्याच्या मार्फत देवस्थानची चावी पाठवून मंदिराचे दरवाजे उघडे करून दिले. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिराचे दरवाजे उघडल्यामुळे उपस्थित भाविक महिलांनी जल्लोष व्यक्त केला आणि समाधान व्यक्त केले. मंदिराची दारं उघडताच सर्व भाविक महिलांनी निरंजन महाराजांची पूजा अर्चा करण्याची तयारी सुरू केली होती. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसत होता. याबाबत अध्यक्ष संजय सुखदेवराव काकड यांनी बाहेरगावी गेलो होतो असं सांगितले. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News चॅनलचे अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा अकोला विशेष प्रतिनिधी यांनी घेतलेली प्रतिक्रिया.
योगिता काका.
बोला.
सर, आम्ही सकाळपासून सात वाजतापासून इथं बसलेलो.
हो.
आम्हाला पारायण करायचं होतं, कार्यक्रम पूजा वगैरे करायची होती.
कोणतं कोणतं मंदिर आहे? मन बरं बरं.
निरंजन महाराज संस्था.
आज महाशिवरात्री आहे ना?
महाशिवरात्री असून आम्ही पाहायला गेलेलो, इथं मंदिर उघडं नाही. सकाळपासून येऊन बसलेलो सर आम्ही.
बरं.
हिंदूचं राज्य असून हिंदू म्हणजे मंदिर उघडे नाही, किती कमाल समजा.
बरोबर बरोबर.
काही ना काही कारवाई झाली पाहिजे.
महाशिवरात्री आहे. बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
आमचं काहीच नाही, आम्हाला फक्त मंदिर उघडून पाहिजे, पूजा करायची.
या कुलूप कोणी लावले?
कुलूप ते स- सध्या अध्यक्षांना लावलं.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद ताई.
ठीक आहे सर, आम्हाला कुलूप उघडून पाहिजे आज, म्हणजे आम्हाला पूजा करायची आहे.
बरं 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 उघडा मग.
हां, ठीक आहे.
हो, बोला मावशी.
माझं नाव रमाबाई शंकर अडव आहे.
हां.
इथं पिढीजात पूर् पूर्वीपासून पारायण असते, पण हे मंदिराचं दार बंद केलं, त्यामुळे आम्ही आज सकाळपासून इथं उपोषण मांडलं.
बरं. आज महाशिवरात्री आहे तरी बंद केलं?
हो.
कोणी बंद केलं?
ते ते अध्यक्ष संस्थानचे संजय संजय सुखदेव काकड.
अध्यक्ष काय नाव त्याचं? अजून कोण कोण आहे विश्वस्तामध्ये?
त्यांची कमिटी.
कोण कोण आहे?
ते इंगोले आहेत.
बरं, या लोकांना कुलूप लावलं?
हो, महल्ले आहेत, इंगोले आहेत.
तर इथं आले ते काही उघडणार नाही असं बोलत बोलत होते का काही?
काहीच नाही उघडलेलं, कोणीच नाही आले. दोन फ फक्त ते डिपार्टमेंटचे पोलीस आले, ते पाहून गेले, निघून गेले.
हां.
दोन मुलांच्या हातात मोबाईल घेऊन त्यांना मार दिला.
बरं, दोन मुलाला मारला, मारहाण केली
हो हो
पोलिसांनी?
हो.
बरं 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 ठीक आहे. कोण होतं ते माहीत आहे का नाव का त्यांचं?
नाही, आम्हाला त्या डिपार्टमेंटचं नावच नाही माहीत त्या.
स्टार्ट. नाव सांगा आपलं.
आरती काकड.
बरं, काय कशा काय थांबले तुम्ही सकाळपासून इथं? आज महाशिवरात्री आहे. आज ऐन महाशिवरात्रीच्या दिवशीच मंदिर बंद आहे, काहून बरं?
महाशिवरात्रीचा कार्यक्रम असतो. हो. अं, काय माहिती आहे ना, कुलूप लावूनच घेतलं. हे दरवर्षीप्रमाणे आमचा इथं असा कार्यक्रम असते दोन दिवसाचा महाशिवरात्रीचा.
बरं बरं.
आज रात्रभर चालतो, उद्या दिवसभर चालतो.
बरं.
आणि का कालपासूनही त्याला कुलूप लावून दिलेला आहे. हे वर अं, हे यांचे अध्यक्ष
कोणी लावलं कुलूप? बरं बरं कोण अध्यक्ष?
अं, संजय काकड.
का बरं, उ कुलूप उघडतो म्हणे का नाही म्हणत?
नाही.
मग आज जरा महाशिवरात्रीमध्ये सर्व कार्यक्रम तुमचे रद्द झालेले आहेत.
आम्ही बाहेरच इथं बसलेलो आहोत.
बरं, सकाळी किती वाजता बसले तुम्ही?
सात वाजतापासून.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
आपण अ, आज निरंजन महाराज मंदिरावर आहोत. आज दिवसभरापासून महाशिवरात्री पर्व असल्यानंतरही अध्यक्षांना इथं कुलूप लावले होते. गावातील सर्व महिला आपल्या या मंदिरामध्ये उपस्थित आहेत. मिनिमम शंभर एक महिला आहेत. सर्व सकाळपासून साडेसातच्या दरम्यान इथं आलेले आहेत. पण त्यांनी पोलिसांनासुद्धा कळवलं होतं, पण पोलिसांनी इथं कोणतीच कारवाई न करता पोलीस स्टेशनचे लोक निघून गेले. उलट त्यांच्या मुलांनाच इथं थोडे कानचिप्पी करून त्यांना मारहाण केली. पण.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.